PULGAON येथील गणेश विसर्जनाच्या ऐनवेळी PULGAON पोलीस प्रशासनाने तत्परतेने बँड पथक व साऊंड सिस्टीम वाजविणाऱ्यांवर कारवाई करत त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेले. मात्र पुलगावमध्ये होत असलेल्या अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई होत नाही, असे गंभीर आरोप असोसिएशनचे अध्यक्ष अंकुश कोचे यांनी लावले असून 10 दिवसात जर अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. संपूर्ण वर्धा जिल्ह्यात दारूबंदी कायदा लागू असूनही पुलगावमध्ये दारूचा अवैध महापूर येत आहे. जर या नागरिकांवर कारवाई होत नाही मग आमच्यासारख्या व्यावसायिकांवर कारवाई का, असे प्रश्न विचारत पोलीस प्रशासनावर शंका निर्माण केली असून एक निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देताना अंकुश कोचे, प्रवीण चामट, प्रशांत इंगोले, रितेश तामगाडगे, रोहित सुखदेव, अक्षय भोसले, सौरभ शेंडे, प्रफुल्ल राऊत, फिरोज पठाण, सैफ अली आदी उपस्थित होते. पोलीस यावर काय कारवाई करेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.